हिंगोली प्रभाग एक ब मध्ये सीसीटीव्ही कॅमेरे पाणी आणि रस्त्यांच्या समस्या सोडवण्याचे आश्वासन हिंगोली आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार अर्चनाताई श्रीराम भिसे आणि त्यांचे बंधू विनायक भिसे यांनी हिंगोली येथील प्रभाग क्रमांक एक मध्ये नागरिकांच्या भेटीगाठी घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रभाग क्रमांक एक ब चे उमेदवार चंद्रशेखर श्रीरामप्पा उबाळे हे देखील यावेळी उपस्थित होते या प्रचार दौऱ्यादरम्यान तिरुपतीनगर लाला लजपतरायनगर महावीर नगर जिजामाता नगर आदर्श कॉलनी विवेकानंद नगर लेक्चर कॉलनी नगर यशवंत नगर आणि वैद्यनगर या भागातील नागरिकांशी उमेदवारांनी संवाद साधला प्रमुख समस्या आणि आश्वासनी दरम्यान नागरिकांच्या अनेक मूलभूत समस्या समोर आल्या या भागात अनेक शैक्षणिक संस्था कॉलेज असल्यामुळे विद्यार्थी विद्यार्थिनींची मोठी वर्द असते त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीकोनातून या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे अत्यंत आवश्यक आहे पण त्याकडे दुर्लक्ष झाले आहे विनायक भिसे यांनी आश्वासन दिले की महाविकास आघाडी निवडून आल्यास विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी तातडीने सीसीटीव्ही कॅमेरे बसवले जातील प्रभाग क्रमांक एक बसचे नगरसेवक पदाचे उमेदवार चंद्रशेखर श्रीरामाप्पा उबाळे यांनी नागरिकांना आवाहन करताना सांगितले की तुमचा सेवक म्हणून मला संधी दिल्यास प्रभागातील रस्त्यांचा प्रश्न प्रशन पाण्याचा प्रश्न आणि घंटागाडी स्वच्छताचा प्रश्न हे सर्व प्रश्न प्राधान्याने मार्गी लावू नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी घेतलेल्या या भेटीमुळे हिंगोलीतील प्रभागातील नागरिकांच्या आशा पल्लवी झाल्या आहेत प्रचार तर आमचा शिवसैनिकाचा फक्त प्रचार म्हणून असते आम्ही वर्षाचे बारा महिने तीनशे पासष्ट दिवस जनतेसाठीच उपलब्ध असतो आम्ही नियमित लोकांच्या संपर्कात असतो आम्हाला काही वेगळा प्रचार करायची गरज पडत नाही फक्त आता निवडणुका लागल्या लाग ला आम्ही वापस जनतेसमोर जात आहे अण्णाच्या नेतृत्वाखाली पूर्ण हिंगोली शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि राहिली गोष्ट माझ्या वार्डाची माझ्या वार्डामध्ये तर म्हणजे एक नंबर प्रतिसाद आहे त्याचा काही जनता स्वतःहून आम्हाला फोन करत आहे जनता स्वतःहून आम्हाला स्वतःच्या समस्या सांगत आहे कारण की आता पाहायची गोष्ट की आमचा जे आधीचे नगरसेवक आहेत ते पंचवीस पंचवीस वर्षापासून प्रस्थापित आहेत आणि एवढे मोठे मोठे उमेदवार प्रस्थापित असताना सुद्धा दहा दहा दिवस नवायला पाणी येत नसेल रस्ते झाडल्या जात नसतील घंटा गाडी वेळेवर येत नसेल आणि माझा पूर्ण सुशिक्षित मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये तुम्हाला लोकांना घाण जमत नाही पण इथं जागोजागी उकंडे झालेली आहे तर कोणी पाहायला तयार नाही एक फक्त आमच्याकडून घरपट्टी नळपट्टी वसूल केल्या जाते पण दहा दिवसाला नळ आठ दिवसाला एकदा घंटा गाडी आणि झाडायचा आणि याचा विषयच नाही आमच्या वार्डामध्ये त्याच्यामुळे जनतेचा आम्हाला खूप चांगला पाठिंबा मिळत आहे आणि मी स्थानिक असल्यामुळं लोकांच्या संपर्कात असल्यामुळं स्वतःहून लोक आम्हाला अटॅच होत आहेत आणि आम्हाला सांगत आहेत की आता तुमच्या मशाल शिवाय हिंगोलीला तर पर्याय नाही ना आपल्या वार्डाला सुद्धा पर्याय नाही क्रमांक एक आहे जिजामाता नगर सावरकर नगर आणि इथं शैक्षणिक संस्था खूप मोठ्या प्रमाणावर आहे इथं आदर्श महाविद्यालय आणि या विद्यालयाच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर शिकण्यासाठी विद्यार्थी येत असतात त्यामध्ये विद्यार्थिनी असतील विद्यार्थी असतील पण इथं सुरक्षेच्या दृष्टीने तेवढे काही प्रशासनाच्या वतीनं किंवा नगरपालिकेच्या वतीनं तेवढ्या काही सुविधा दिल्या गेल्या नाही इथं नगरपालिकेच्या वतीनं या ठिकाणी सुसज्ज अशी वाचनालय असायला पाहिजे त्याच्यानंतर अभिसी अभ्यासिका असायला पाहिजे आणि मुलांना खेळण्यासाठी मोठं ग्राउंड या ठिकाणी उपलब्ध करून द्यायला पाहिजे परंतु नगरपालिकेच्या माध्यमातून कुठलीही सुविधा दिल्या गेलेली नाही जर आमचं पॅनल या ठिकाणाहून आपण निकाल किंवा निवडून दिलं इथल्या जनतेनी आणि आम्हाला जर सेवेचा मोका दिला सेवेचा जर आपल्या आम्हाला तुम्ही सेवा करण्याची संधी दिली तर हे संपूर्ण आदर्श कॉलेजचा जे परिसर आहे या ठिकाणावर मोठ्या प्रमाणावर विद्यार्थिनी असतात त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीतून आम्ही हे संपूर्ण भाग नगरपालिकेच्या वतीनं सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये आम्ही पूर्ण या ठिकाणी सी सी च्या निगराणीखाली म्हणजे आणून या ठिकाणी विद्यार्थिनीची विद्यार्थ्यांची सुरक्षा निश्चित करू आणि या ठिकाणी मुली येतात मुलं असतात छेडछाणीचे प्रकार खूप मोठ्या प्रमाणावर होतात पण त्यांना इथं कुठेही सुरक्षा नाही जर सीसीटीव्ही कॅमेरे आपण ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी जर बसवले तर ही सुरक्षा त्यांना देण्यात येईल